माझ्या बालमित्रांनो, माझे नाव श्रावणी उमेश गोरे. मी आत्ता सातवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताथवडे. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे डिजिटल भारत नवी दिशा. भारत हा जगातील सर्वात वेगाने प्रगती करणाऱ्या देशापैकी एक देश आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान ह्या क्षेत्रामध्ये भारताने भरीव वाटचाल केलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे डिजिटल इंडिया हा उपक्रम. आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी 1 जुलै 2015 रोजी या उपक्रमाचा प्रारंभ केला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे आपला भारत देश एक सशक्त राष्ट्र बनवण्याचा, ग्रामीण भागातील प्रत्येक व्यक्तीला डिजिटल माध्यमातून शासनाच्या सेवांचा लाभ मिळवून देण्याचा. वेगवान जगामध्ये जिथे प्रत्येक दिवस हा नवनवीन संकल्पना, नवनवीन तंत्रज्ञान घेऊन येतो, तेथे डिजिटल इंडिया हा शब्द काहीतरी मोठं किंवा काहीतरी दूरगामी घडवणार आहे असं आपल्या सर्वांनाच वाटत असतं. मी एक विद्यार्थिनी म्हणून जेव्हा डिजिटल इंडिया या संकल्पनेचा विचार करते, तेव्हा माझ्या डोळ्यासमोर नवे सरकारी योजना येतात किंवा नवे तंत्रज्ञानाशी संबंधित असलेल्या गोष्टी येतात. तेव्हा माझ्या डोळ्यासमोर एक उज्ज्वल भविष्य येतं, जिथे प्रत्येक माणसाला समान संधी मिळाली जाते, जिथे आरोग्य सेवा, शिक्षण हे उपलब्ध असतं आणि आपलं गाव, आपलं शहर हे खऱ्या अर्थाने स्मार्ट बनतं. गेल्या काही वर्षापासून आपल्या भारत देशाने डिजिटल क्रांतीकडे फार मोठ्या वेगाने पाऊल उचललेले आहे. इंटरनेट हा फक्त शहरात माहिती असलेला ऍप आज तो शहरापुरता मर्यादित न राहता गावोगावी पसरलेला आहे. त्यामध्ये सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल तर तो म्हणजे डिजिटल क्रांतीचा असेल. मी स्वतः सुद्धा अनुभवलेले आहे. जेव्हा मी गावाकडे जायचे तेव्हा मी माझ्या साऱ्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप, युट्यूब ह्यासारख्या ऍप्सबद्दल माहिती सांगायचे. परंतु आता जेव्हा मी त्यांच्याकडे जाते तेव्हा तेच मला नवनवीन ऍप्स कोणते, नवनवीन गेम्स कोणते यासारख्या अनेक गोष्टी सांगतात. आणि त्याचबरोबर माझे आजी आजोबा, त्यांना सुद्धा स्मार्टफोनची सवय लागून गेली. ते सुद्धा तिथं बसल्यास आम्हाला इथं व्हिडिओ कॉल करतात, ऑनलाईन बातम्या वाचतात, ऑनलाईन कार्यक्रम बघतात, ह्यासारख्या अनेक गोष्टी ते ऑनलाईन करतात. त्यांच्याकडे बघून मला सुद्धा खूप आनंद होतो त्यांचं असं वागणं. बरोबर, तुमचे सुद्धा आजी आजोबा असं काहीतरी करतच असतील. जी गोष्ट प्रत्येक व्यक्तीला काही काळापुरती अशक्य वाटत होती, त्याच अशक्य आता शक्य होत चाललेले आहे. तर कशामुळे? तर डिजिटल क्रांतीमुळे. त्याचबरोबर डिजिटल क्रांतीने शिक्षण क्षेत्रात सुद्धा तशीच प्रगती केलेली आहे. आपला कोरोनामध्ये आपल्या सर्व मुलांची शाळा <clears throat> बंद होती आणि त्याचवेळी ऑनलाईन वर्ग हेच आपल्या शिकण्याचं माध्यम होतं. आता कोरोना नसतानाही अनेक मुलं ही स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, ऑनलाईन ई पुस्तक वाचतात, ऑनलाईन SMS सुद्धा पाठवतात, यासारख्या अनेक गोष्टी ते करतात. जे शिक्षण फक्त शहरातील मुलांपुरतंच मर्यादित होतं, त्या शहरातील मुलांपुरतं मर्यादित न राहता गावातील मुलांना सुद्धा दर्जेदार शिक्षणाची संधी मिळत आहे. कशामुळे? तर डिजिटल क्रांतीमुळे. दीक्षा दीक्षा हा ऍप शासनाने मुलांच्या भविष्यासाठी काढला. ज्यावेळी कोरोना संपला त्यानंतर प्रत्येक मुलगा हा वाचन, लेखन सर्व काही विसरला होता आणि त्याच वेळी शासनाला कळेनासे झाले आणि त्याच वेळी शासनाने विचारपूर्वक दीक्षा ॲप काढला, ज्याच्यामध्ये प्रत्येक पाठ हा समजदारीने आणि स्पष्टीकरण.
करण्यासही शिकवला जात. आणि याच दीक्षा ॲपमुळे आज करोडो विद्यार्थी इंग्रजी म्हणत नाही, गणित म्हणत नाही, जो विषय समोर येईल तो अभ्यासत आहे. कशामुळे? तर डिजिटल क्रांतीमुळे. आतापर्यंत मी बडबड करून खूप डिजिटल क्रांतीबद्दल माहिती सांगितली, परंतु त्यातला एक महत्वाचा पैलू राहिला, तो म्हणजे डिजिटल साक्षरता. तर ते म्हणजे काय? तर तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा, आजकाल घडामोडीमध्ये होत चाललेल्या सायबर फ्रॉड पासून दूर कसं राहावं, म्हणजेच की ऑनलाईन फसवणुकीपासून दूर कसं राहावं, ह्यासारख्या गोष्टी आपल्याकडनं घडू नयेत म्हणून शासनाची लोक नेहमी धडपड करत असतात. त्याच्यामध्ये आपल्याला एखाद्या व्यक्तीचा कॉल येतो, ते म्हणते की तुम्हाला एखादी लॉटरी लागलेली आहे, त्याचा OTP सांगा. आपण लगेच आनंदाने OTP सांगतो आणि आनंदाच्या ह्याच्यामध्ये दुःख कधी येतं समजतच नाही आणि आपले सर्व काही पैसे त्याच्या अकाउंटमध्ये जातात आणि आपलं अकाउंट हे झिरो बजेटचं होऊन जातं. बरोबर की नाही मित्रांनो? असं कोणत्याही व्यक्तीचे पैसे वाया जाऊ नये, त्यांनी कष्टाने घाम गाळून कमवलेले पैसे वाया जाऊ नये म्हणून शासनाची लोक हे नेहमी गावोगावी घरोघरी जाऊन ह्याचे कार्यक्रम घेत आहे, प्रक्षेपण करत आहे, जेणेकरून कोणत्याही व्यक्तीचे पैसे अशा प्रकारे वाया जाऊ नये. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या पोलीस स्टेशनवर जाता तेव्हा तुमच्या कानावरती एक तरी कंप्लेंट पडतेच की सर, माझं पाकिट कुठेतरी पडलं किंवा कुठेतरी चोरीला नेलं आणि त्यामध्ये माझे खूप महत्वाचे कागदपत्रे होते, जसे की Aadhaar card, PAN card, driver licence ह्यासारख्या अनेक गोष्टी. परंतु आता तुम्ही जासाल तेव्हा तुमच्या कानावरती एक सुद्धा कंप्लेंट पडणार नाही. ह्यामध्ये सुद्धा डिजिटल क्रांतीचाच हात बरं का. म्हणजेच की डिजिटल क्रांतीमध्ये एक नवीन संकल्पना डिजिटल लॉकर. आपण आपले महत्वाचे कागदपत्रे आपल्या स्मार्टफोनमध्ये सुरक्षित ठेवू शकत आहे, जेणेकरून कुठे जाताना आपल्याला भीती बाळगण्याची गरज नाही. मी एक विद्यार्थिनी म्हणून निश्चित सांगू शकते की डिजिटल क्रांती हे शासनाने सुरू केलेलं अभियान नसून आपल्या सर्वांचं ते स्वप्न आहे, जे आज साकार होत चाललेलं आहे. जे स्वप्न प्रत्येक व्यक्तीला ही समान संधी देतं. जिथं आरोग्य सेवा, शिक्षण हे उपलब्ध नाही, तिथे दर्जेदार शिक्षण, आरोग्य सेवा हे उपलब्ध करतं आणि आपला भारत देश, आपलं शहर, आपलं गाव हे खऱ्या अर्थाने स्मार्ट बनवतं. मला खात्री आहे की आपण सर्व नागरिकांनी, शासनाने आणि तंत्रज्ञानाच्या कंपन्यांनी एकत्र येऊन जर काम केले तर आपला भारत देश आणि भारताने शासनाने सुरू केलेली ही मोहीम देखील नक्कीच यशस्वीपणे पार पडेल. ही मोहीम, हे स्वप्न आपल्याला आपल्या भारतामध्ये, आपल्या समाजामध्ये सर्वत्रच परिवर्तन घडत आहे. आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या समाजामध्येच नव्हे तर ना आपल्या जीवनात देखील ते परिवर्तन घडत आहे. आणि मला खात्री आहे की आपलं स्वप्न, आपली मोहीम आपल्याला एका नव्या युगाकडे वाटचाल करून घेऊन जाणार आहे. एवढं बोलून मी माझ्या वक्तृत्वाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.